तुमच्या गावाकडचा लाडका. तुम्हाला सांगा दाखवायचं होतं एवढंच की रूमपासून थोडं बाहेर आलो होतो आज, कारण बोर झालं होतं. आणि पुण्यामध्ये असल्यामुळे जरा पुण्याचं वातावरण जरा बघावं म्हटलं कसं आहे का. आणि पुण्याचं वातावरण जरा चांगलं आहे, असं नाही की पुणा म्हणतात पुण्यामध्ये लय हे असते ते असते, पण पुणे पण बरं आहे आपल्यासाठी, कारण की रोजगार निर्मितीसाठी हा पुणा एक नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला खरं वाटत नसेल जे गावाकडं तुकार पोरं फिरतात ना गावाकडं, ज्याला कामधंदे काहीच नाही, खाऊन पिऊन जरा घरचे सटार राहतात ना, ज्याला शेती आहे, मोस्ट शेती ज्या पोराला आवडत नाही त्या पोरांसाठी खास सांगायचं मला एवढंच की पुणे त्यांच्यासाठी कामासाठी योग्य आहे मित्रांनो. का योग्य म्हणतोय की योग्य म्हणण्याचे कारण असं आहे की पुण्यामध्ये भरपूर कंपन्या आहेत मित्रांनो. कुठल्या ना कुठल्या कंपनीमध्ये आपण कामाला लावू शकतो आणि काम करू शकतो, आणि काम केलं तरच फ्युचर बनते मित्रांनो. हे पण मत लक्षात ठेवा. कारण पैसा आहे तर आज सगळं आहे, पैसा आहे तर प्लस पोरगी देतात कोणीतरी, एवढे ध्यान ठेवा मित्रांनो. तर पोरगी पण देणार नाही. गावाकडे असे किती एक जण आहेत की बगर लग्नाचे वय पस्तीस पस्तीस वय होऊन गेले मित्रांनो, काही पोराचे लग्न नाही. कशामुळे नाही की तुकारपणा करणं, इकडे फिरणं तिकडे फिरणं, घरचे खाऊन उगं फिरणं, ह्याला महत्व नाही. मनी महत्वाचे आहे, मनी कमवेल तरच पोरगी देतील, एवढं ध्यानात ठेवा. आता पोरगी भेट भेटत नाही मित्रांनो. सहसा सहसा पुऱ्याचं शॉ शॉर्टेज चालू आहे, सगळ्यालाच माहिती आहे. कारण की शंभर पोरं गावात असं तर त्या शंभर पोरामध्ये कुठं तर वीस ते पंचवीस पोराचे लग्न व्हायला, बाकी पोरं तसेच. मग जवळपास पस्तीस पस्तीस वय व्हायला पोरांचे काही लग्न होत नाही. हा, सांगायचं एवढंच आहे की मी आलो होतो पुण्यामध्ये. पुण्यामध्ये तुम्हाला खास मला वाटले की नदी नदीवरती एक व्हिडिओ बनवा. नदी एवढी भारी आहे ना मित्रांनो. नदीचा हा हा तिसरा पूल आहे. तिसरा पूल दाखवायचा तुम्हाला. हा जो तिसरा पूल आहे तो तिसरा पूल म्हणजे एवढं पाणी आहे ना, फक्त तिथले मोजके मोजके छोटे छोटे तीन दरवाजे ओपन केले आहेत. वाटल्यास तुम्हाला मी ते झूम करून दरवाजे दाखवतो मित्रांनो, ते दरवाजे बघू शकता तुम्ही. पाणी एवढे आहे ना, मोकार एवढं पाणी भरलेलं ना नदीमध्ये भरपूर. खाली कपल्स पण बसलेले जोडपे तुम्हाला दाखवतो मला मच्छीमारी करण्यासाठी. ते पण जोडपे युनिक आहेत मित्रांनो, बघून घ्या. तुम्हाला दाखवतो जोडपे कसे आहेत जरा. युनिक जोडपे मच्छीमारीसाठी बसले आहेत. नवरा बायको आणि त्याचा प्लस मुलगा पण बसलेला आहे मासेमारी मच्छी पकडण्यासाठी. कारण जास्तचा व्यवसाय आहे, पोटा पोटासाठी कोणी काही करू शकते, बरोबर ना. आणि आपण आहे कुठं माहिती आहे का, हे नाशिक हायवेवरती आहे. नाशिक हायवे तुम्हाला दाखवतो. नाशिक हायवे आहे हा आपल्या दोन नंबरच्या फुलला. आपण आहे जुन्या एक नंबरच्या फुलला. दोन नंबर फुलवरती बघा दिसतं तुम्हाला गाड्या चाललेल्या रोडवरती. त्याच्यात हा नाशिक फुल. मित्रांनो सांगायचं तुम्हाला एवढंच आहे की मला हे नदी खूप आवडली, कारण की नदीला पाणी एवढं आहे की मित्रांनो भयंकर पाणी आहे. म्हणले की मला नाशिक ए नाशिक फाटा दाखवा म्हणलं की नाशिक फाट्यावर कसं काय युनिक, चला बघा म्हणलं. नाशिक हायवे आवडला असतं तर मित्रांनो सांगा बरं आपल्याला पण. तुम्हाला नवीन नवीन आणखी असंच आपल्या गावाकडून आलेला व्हिडिओ असंच येईल तुम्हाला मित्रांनो. रिअलिटी आपल्या व्हिडिओमध्ये काही युनिक नाही असं समजू नका. युनिक काय करतो की आपण अलग काहीतरी सांगतो, अलग चेंजेस दाखवायचा प्रयत्न करतो. आणि हा आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे काय मित्रांनो, ह्या नदीला लागून एक व्ही आय पी बंगला आहे मित्रांनो. त्या आपल्या बंगल्यामध्ये काही एंट्री भेटत नाही मित्रांनो, कारण की ते प्रायव्हेट बंगला आहे आणि ते फॉरेनरचा बंगला आहे, फॉरेन कंट्रीचा बंगला आहे मित्रांनो. आपल्या बघा फॉरेनच्या आपल्या महाराष्ट्रात बंगले घेऊन एक नंबर व्ही आय पी राहू शकतात. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी की बंगल्याची सीन कशी आहे, कारण आपल्या बंगल्यामध्ये काय जाता येते का नाही, आपण त्याची परमिशन घेऊया. जर परमिशन भेटली तर तुम्हाला बंगला पण दाखवल मी आतमध्ये कसं आहे का. आणि तर मी मोजकं तुम्हाला दाखवतो की बंगल्याची एंट्री कशी आहे तिकडे आणि बंगल्याच्या आसपास एरिया पण कसा आहे. एवढी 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 खास झाडी आहे मित्रांनो आतमध्ये, असं असं वाटतं की कुठल्या तरी जंगलामध्ये आलोय, असं मस्तपैकी एकदम मन भरून सुखाट असं जंगल वाटतं मित्रांनो. आणि जंगल असं आहे ना मित्रांनो की माझ्याकडे शब्द नाही. किंवा त्या त्याचा एक थोडंसं फक्त कंपाऊंड दाखवतोय त्या बंगल्याचा, नदीला लागूनच बंगला मित्रांनो, एकदम एक नंबर त्याचं कंपाऊंड आहे. कंपाऊंड म्हणजे एक नंबर काय म्हणतोय ना मित्रांनो की तिथं <laughs> समजू शकता तुम्ही आता एक नंबर कशामुळे म्हणतोय, ते एक्सप्लेन करायची गरज नाही मी, कारण काय एक्सप्लेन करत नाही मित्रांनो माहिती आहे का, की मराठी माणसानं काही गोष्टी शेअर करणं चुकीचं असते सोशल मीडियाला. काय माहिती आहे का, कारण की बंगला बंगला तर एवढं व्ही आय पी आहे ना मित्रांनो, एवढं व्ही आय पी बंगला आहे ना, पण त्या बंगल्याच्या आसपास जो एरिया आहे ना, समोरला साईनच एक नंबर आहे, पण त्या साईडनं इकडून तिकडून काही नाही मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला काही नाही. तर आणि तुम्हाला दाखवतो, चला समोर कसं आहे व्ह्यू चांगला वाटतं. आपण आहे नाशिक हायवेवरती, नाशिक हायवे बघू बघू शकता तुम्ही, नाशिक हायवे कसं दिसतो तुम्हाला. तर मित्रांनो बोलून बोलून पण कसं होतं माहिती आहे का, हे एनर्जी लागते ना मित्रांनो, कारण की आपण गावाकडची माणसं, आपल्याला काही युनिक गोष्टी कशा असतात माहिती नाही. म्हणतात ना काही युनिक काहीतरी पाहिजे, युनिक काहीतरी पाहिजे. युनिक आपल्याला जे आहे ते रियालिटी युनिक असते मित्रांनो. रियालिटी म्हणजे रियालिटी. जसं तुम्हाला इन्स्टाला सध्या रील्स बघितलं का एकच दिसायले, हॉट हॉटेल भाग्यश्री, हॉटेल भाग्यश्री, आज एवढे कापलं आणि तेवढे कापले, फक्त कापा कापीच आहे मित्रांनो, दुसरं काहीच नाही. सत्याहत्तर एक दाखवते, तर त्या सत्याहत्तरवर किती मी एवढे कापलं. आणि दुसरं एक व्हिडिओ की जलपरी एक येते मित्रांनो, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायचं नाही, हेच व्हिडिओ दुसरं त्या इन्स्टाला काही दिसतच नाही मित्रांनो. आणि गावाकडचं इन्स्टा आणि आप, आपण आपण कसं बघतो माहिती आहे तुम्हाला आणखीच सीन दाखवायचं म्हणजे काय माहिती का, की अं, ज्या गोष्टीला आपण विचार करत नाही ते ते पण गोष्टी इथं पुण्यामध्ये भेटतात मित्रांनो. ते पण ते पण काय म्हणतो माहिती आहे मित्रांनो, आणि पुणे हा एवढं व्ही I P आहे ना मित्रांनो, असं समजू नका की प- पुण्यामध्ये काहीच नाही. पुण्यामध्ये मित्रांनो एवढे कंपनी आहेत ना, अक्षरशः मी अं, म्हणजे एम I D सीमध्ये आलो होतो ना, अं, त्यावेळेसपासून बघतोय की अं, हर ठिकाणी नवीन नवीन प्लांट, हर ठिकाणी नवीन नवीन कंपन्या ओपनच व्हायला लागल्या. आणि अं, म्हणतात की कामाची गरज लोकांना, कामाची गरज. अ, पुण्यामध्ये या ना मित्रांनो, काम भरपूर काम आहेत पुण्या कंपन्यामध्ये. कंपन्यामध्ये.